नमस्कार मैत्रिणींनो, Gauri aari work classes तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत साखळी टाका चेन स्टिच कशी घ्यायची. तर त्यासाठी सुरुवातीला आपण जरी थ्रेड घेणार आहोत, त्यानंतर व्हाईट पेन्सिल आणि ही तुलिप ब्रँडची 14 नंबरची नीडल आहे. तर आपण या सुईच्या सहाय्याने साखळी टाका कसा घ्यायचा ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण करण्यासाठी व्हाईट पेन्सिलने मार्किंग करून घेणार आहोत. तर त्यानंतर हा जो जरी थ्रेड आहे याला आपण शेवटी अशा प्रकारे गाठ देऊन घेणार आहोत. हे बघा, गाठ थोडी मोठी घ्यायची जेणेकरून कपड्याच्या वर गाठ येणार नाही. त्यानंतर कपड्याच्या खालच्या साईडला डावा हात घ्यायचा आहे. तर डाव्या हाताला अशा प्रकारे हा जो धागा आहे एकदम मधल्या बोटाच्या आणि अंगठ्याच्या मधोमध पकडायचा. त्यानंतर या बोटाने हा धागा ताणून धरायचा आणि हे जे सुईचं टोक आहे, सुईचं टोक जे आहे ते या बाजूने आहे, त्यामुळे सुई अशा पद्धतीने पकडायची आणि या दोऱ्याला अशा प्रकारे सुईमध्ये अडकवायचं. दोरा ताणून धरायचा जेणेकरून सुईमध्ये अलगद दोरा अडकेल आणि आपल्याला साखळी टाका करताना अडचण येणार नाही. तर ही जी पोझिशन आहे ही मी कपड्याच्या खालच्या बाजूला पकडणार आहे. तर हे बघा, सुई जी आहे ती अशा प्रकारे पकडायची, अंगठा एकदम मधोमध, चारही बोटे सुईच्या या बाजूला. आता मी तुम्हाला चेन स्टिच कशी करायची ते सांगणार आहे. तर सुईचं टोक जे आहे ते मी या बाजूला टाकलेलं आहे. दोरा अलगद सुईमध्ये अडकवायचा, दोरा पूर्ण ओढून घ्यायचा. त्यानंतर परत सुईमध्ये टाकायची, दोरा अडकवायचा. दोरा प्रत्येक वेळी काय करायचं, ताणून धरायचं जेणेकरून सुईमध्ये अलगद अडकल्या जाईल. तुम्ही पाहू शकता, दोरा अशा पद्धतीने ताणून धरायचा आहे. चेन स्टिच जी असते ती आरीवर्कमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे चेन स्टिच ही आलीच पाहिजे आरीवर्क शिकण्यासाठी.
तर यानंतर साखळी टाका घेतल्यानंतर आपण जर हा साखळी टाका सोडला आणि खालच्या हाताने जर दोरा खेचला तर आपला आरीवर्क जे असतं ते अगदी अलगद निघून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे चेन स्टिचनंतर सर्वात महत्त्वाचा जो भाग असतो ते असते शेवटची गाठ. तर ती कशी घ्यायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. Thank you.